हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना K F C style chicken fry करणार आहोत, चिकन फ्राईड करणार आहोत. तर के एफ सीमध्ये खूप महाग मिळतं असं फ्राईड चिकन. तर बघा, मी अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये दोन लेग पीस आहे, त्याला अशा चिरा देऊन घेतल्यात बघा अशा. आणि हे बोनलेस चिकन आहे असं असं घेतलं. आता ते कसं मॅरिनेट करायचं ते दाखवते. त्यासाठी बघा मी काय काय घेतलं मॅरिनेशनसाठी. व्हिनेगर घेतलं एक चमचा मोठा आणि सोया सॉस घेतला एक, अंड घेतलं, हिंग घेतली, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आणि हे घेतलं, मीठ घेतले, लाल तिखट घेतले, काळी मिरी पावडर घेतले आणि टोमॅटो केचप घेतले. आणि अजून आता याच्यामध्ये लसूण पावडर घ्यायची. मी घरच्या घरी लसूण पावडर केलेली ती पण दाखवते तुम्हाला. ती बघा, ही लसूण पावडर केलेली मी घरच्या घरी. डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते, व्हिडिओ टाकलेला आहे ल लसूण पावडर कशी करायची. उन्हाळ्यामध्ये मी लसूण पावडर करून ठेवते, म्हणजे पावसाळ्यामध्ये ती यूज करता येते, लसूण महाग असतो ना तेव्हा. हे बघा अशी, हा एक चमचा वापरायचा. चला आता वळूया रेसिपीकडे. त्याचा बाऊल घेतला, त्याच्यामध्ये प्रथम आता व्हिनेगर टाकून घेते, त्याच्यामध्ये सोया सॉस टाकून घेते, टोमॅटो केचप टाकून घेते आणि आता हे मिक्स करून घेते. मिक्स करून घेते चांगलं असं. आता याच्यामध्ये टी चिकन टाकते, अद्रक लसूणची पेस्ट टाकते याच्यात, हिंग टाकते, मीठ पण टाकते, लाल मिरची पावडर निम्मी ठेवते परत वरती कोटिंग करण्यासाठी, काळी मिरी पावडर पण निम्मी टाकते, निम्मी ठेवते. एक चमचा टाकले, एक चमचा ठेवल्या आणि लसूण पावडर अर्धा चमचा टाकते. आता हे सर्व हाताने असं मिक्स करून घ्यायचं. के एफ सी स्टाईल करायचं आहे ना आपल्याला, त्यामुळे सगळे सॉसेस वगैरे ॲड केले. हे आपल्या घरामध्येच असतात सॉसेस, कारण आपण चायनीज थोडंफार बनवतच असतो ना, मंचुरियन वगैरे असं, नूडल्स वगैरे, तर त्यासाठी असं बनवलेलं असतं आपण.
आता हे ना तुम्हाला वेळ जर असेल तर तीन चार तासासाठी असं मॅरिनेट करून ठेवायचं, आणि वेळ जर नसेल तर एक तास ठेवलं असं मुरवत ठेवलं तरी चालेल. आता मी एक तासासाठी ठेवते मुरवत असं, नंतर पुढ पुढची प्रोसिजर बघू पुढे एक तासानंतर. आता मी झाकून ठेवते असं. हे बघ इतकं छान झालं मस्त असं मॅरिनेट. आणि व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल आणि दही टाकलं तरी चालेल व्हिनेगर नसेल तर. आता मी ठेवते असं मुरवत. झालं आहे बघा आता चिकन मॅ मॅरिनेट करून आपलं. आता आता याच्यामध्ये ना अर्धा ते दीड दोन तास झालेत. आता याच्यामध्ये अंडा फेट एक फोडून टाकला, हे मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आता चांगलं मुरलं गेलं आहे बघा चिकन. आता आता याला कोटिंग करण्यासाठी आपण मैदा घेऊ. जितका मैदा घेतला तितकाच कॉर्नफ्लोअर घेऊ. आता याच्यामध्ये आता याच्यामध्ये लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हे दुसरं तिखट जास्तीवालं तिखट, काळी मिरी पावडर, लसूण पावडर आणि चवीनुसार मीठ. ह्या कोटिंगलासुद्धा हे पाहिजे असं. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी असं तयार. गॅसवरती कढई पण ठेवली आहे तळण्यासाठी, तेल टाकले त्याच्यात गरम व्हायला. कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं कोटिंग रेडी आहे. आता याच्यामध्ये ना आपण लेग पीस याच्यात कोटिंग करून घेऊया, असं कोट करून घ्यायचा असं पूर्ण, आणि असं झटकून घ्यायचा. आणि इकडे पाणी घेतले, पाण्यामध्ये असं डीप करायचं आणि परत याच्यात कोट करून घ्यायचा चांगलं सुक्या याच्यामध्ये कोटिंगमध्ये डबल कोटिंग करायचं आहे त्याला, ओलं कोटिंग, वेट कोटिंग आणि ड्राय कोटिंग असं झालं आहे बघा. आता हे करून असं त्यात टाकून देतो.
दहा बारा मिनिट आता चांगलं ते तळून घ्यायचं. दुसरा लेग पीस घेतला, त्याच्यावर परत कोटिंग करून घ्यायचं, ड्राय कोटिंग. असं झटकून घ्यायचं आणि पाण्यामध्ये डीप करायचं असं, आणि परत त्याला सुक्कं कोटिंग करायचं असं. असं झटकून घ्यायचं चांगलं असं, इथे टाकून द्यायचं. चांगलं तळून घ्यायचं असं एकदम छान असं क्रिस्पी होईपर्यंत असं. दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनटं तळून घ्यायचं छान असं. चिकन लेग पीस झालेत बघा आता, हे बघा किती सुरेख झाले, काढून घेते. अशा प्रकारे सर्व आता फ्राईड चिकन करून घेते मी K F C style. Ready बघा सगळे चिकन फ्राईड अर्धा किलो के एफ सी स्टाईल बघा, एकदम छान एकदम कुरकुरीत झाले तसे मस्त असे. तुम्हाला दाखवते मी, इतके कुरकुरीत झाले त्यांना, एकदम सॉफ्ट एकदम असे वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट शिजलेत बघा. तेव्हा चिकन एकदम असं ज्युसी आतून एकदम छान असं झालं. आता हे सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा आपले fried chicken K F C style, mayonnaise आणि रेड टोमॅटो केचप बरोबर सर्व केलं. किती सुरेख झालं आहे बघा. तुम्ही पण असं बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा कसं झालं आहे ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.